हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओत आपण बोट नेक ब्लाऊज या पद्धतीने याचं डिझाईन दाखवणार आहे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघू शकता बोट नेक ब्लाऊजचा मागील पार्ट संपूर्ण तयार केलेला, जेवढी पण ब्लाऊजची उंची आहे मी तेवढी काय केलेली आहे तर त्या मापानुसार कॅनव्हास घेतला. त्याच्यानंतर बॅक पार्ट जेवढा पण आहे त्याच्यावरती पॉईंट घेतला आणि वरतून जी आपण गळाची रुंदी घेतो तेवढी आपण इथं घेतलेली आहे. तर बघा साडेतीन इंचाची वरतून गळा रुंदी आहे आणि साडेतीन इंचाचीच उंचीचा बॉक्स पण घेतलेला आहे आणि या पद्धतीने आपण डिझाईन काढून घेतलेली आहे. तो जो छोटा बॉक्स आहे तो आपला साडेतीन इंचाचा आहे आणि खालून जेवढं पण गळा आहे कस्टमरचा तेवढा आपण तिथं त्या पद्धतीने बॉक्स काढून डिझाईन घेतली. आता हा जो राऊंड आपण घेतला गोल तो दीड इंचावरतून आपण पॉईंट घेऊन घेतलेला आहे. त्यानंतर या पद्धतीने डिझाईन बॅक साईडला पण आपली दिसल्या जाती, तर ती आपण कॅनव्हासवरती वठवून घेतोय. आता बऱ्याच मैत्रिणींचे कमेंट आहेत की ताई बोट नेक ब्लाऊजचं कटिंग दाखवा म्हणून. तसे मी व्हिडिओ भरपूर अपलोड केलेले आहेत, पण मी पुन्हा बोट नेक ब्लाऊजचं कटिंग जे आहे ते नक्कीच दाखवल कशा पद्धतीने करायचं आहे म्हणून. तर या पद्धतीने आपण काय केलं, डिझाईन काढून घेतलेली आहे. आता ही डिझाईन जी आहे आपण वेगळ्या जो आपला अस्तर आहे ते आपल्याला ठेवून यामध्ये याला कॅनव्हासला साईडनी जॉईंट करायचं आहे. या पद्धतीने एक्स्ट्राचं अस्तर मी इथं थोडंसं कट करून टाकते. तर या पद्धतीने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. जसं मी काल एक व्हिडिओ बनवलेला की ब्लाऊजमध्ये आपल्याला काय काय प्रॉब्लेम आहे, त्या ब्लाऊजचा व्यवसाय करायचा असेल तर आपल्याला काय काय करायचं आहे, तर मी कालच्या व्हिडिओत टाकलेला आहे. तर तो व्हिडिओ नसेल बघितला तर नक्कीच बघा त्यामध्ये. तर आता हा जो आपण मागील पार्ट तयार करून घेतलेला होता त्याच्यावरतीच हा जो कॅनव्हासचा आपण डिझाईन बनवलेली ती आपल्याला एकदम मधल्या सेंटरवरती धरून टीप मारून घ्यायची आहे. इथं तुम्ही पिना वगैरे लावून पण घेऊ शकता, पण मध्ये टीप मारली तर आपला ब्लाऊज कुठंही सरकत नाही. त्यामुळं मी इथं काय केलं तर या पद्धतीने टीप मारून घेतली, तर जेणेकरून आपले दोन्ही पण साईडची जी डि डिझाईन आहे ती एकदम मधल्या सेंटरवरती एकदम व्यवस्थित आणि दोन्हीकडून पण सेम अशी तयार होईल. तर जसं आपण मार्किंग केलेलं पेनाचं त्याच पद्धतीने इथं आपल्याला आखून घ्यायचं. आता हे आतला मी इथं भाग जो आहे तो कट करून घेणार आहे. हे बघा या पद्धतीने. आता याला आतला गळा जो आहे तो या पद्धतीने कट करून टाकायचा.
तर हे एकाच कस्टमरचे तीन बोट नेक ब्लाऊज आहेत जे मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर हे एक त्याच्यापैकी हा एक आहे, अजून बाकीचे दोन आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला जो आपण गळा कट केलेला तो आपल्याला व्यवस्थित आतमध्ये टाकून घ्यायचं आणि जे कोणे आहेत ते आपल्याला व्यवस्थित पेनाने बाहेर काढून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला याच्या गळ्यावरतून आपल्याला एक टिप मारून घ्यायची आहे. तसं ह्या ब्लाऊजची जी साईज आहे ती अठ्ठावीस साईज आहे. छोटासा ब्लाऊज आहे, तुम्हाला शेवटी दिसणारच आहे. छोटासा ब्लाऊज आहे तो अठ्ठावीस साईजचा, जो की आपण इथं बोट नेक ब्लाऊज या पद्धतीने तयार केलेले. तर आता इथं मी डिझाईन आपण जी डिझाईन होती त्याला आपण टिप मारून घेतल्यानंतर टक्स मारून घ्यायचे आहेत आपल्याला. तर आपण टक्स मारून घेतलेत बघा. आता मी याच्यावरतून लेस वगैरे लावून घ्यायची आपल्याला. फायनली आपला ब्लाऊज हा तयार आहे. तर लेस वगैरे मी लावून घेणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला पोटली बटन बनवायचे आहेत जे खालच्या साईडने सुद्धा लावायचे आहे आणि लेस पण मी टाकून घेणार आहे. तर पोटली पोटली बटनाने जो आहे ना याला आणखीनच थोडासा लुक जो आहे तो छान आलेला आहे. नेक्स्ट ब्लाऊज जो आहे तो पण आपला पोटली बटन टाकूनच येणार आहे. त्यामुळं चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून जो व्हिडिओ टाकल तो तुमच्यापर्यंत नक्की पोहोचल. तर बघा या पद्धतीने आपले जे पोटली बटन आहेत ते आपण टाकून घेतले तिथं. आता याच्यावरतून आपल्याला लेस लावून घ्यायची. तर मी खालच्या साईडनी थोडीशी डबल टिप मारली. तशी आपली त्यातून लेस वगैरे येणारच आहे. ज्यांना लेस नसेल टाकायची त्यांनी या पद्धतीने खालून टिप मारून घ्यायची. तर बघा फायनली ब्लाऊज झालेला आहे, लेस वगैरे टाकून झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. डिझाईन कशी वाटली ते सांगा. अजून आपल्याला जो वरती जॉईंट भाग आहे तिथे आपल्याला एक बटन टाकून घ्यायचं आहे, जे बटन टाकल्यानंतर खूपच सुंदर दिसणार आहे याचा लुक. किंवा लटकन आवडत असेल तर लटकन पण टाकू शकता. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.